जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी गोव्याला आले हे तर तुम्हाला मागचे एक दोन ब्लॉग बघून कळलंच असेल. तर मी काल तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू देखील दाखवला, आतमधून रूम कशी आहे ते देखील दाखवलं, स्वस्तात मस्त रूम एका दिवसासाठी. तर आज आम्ही ह्या रूममधून चेकआउट करतोय आणि दुसरी रूम बघतोय, त्याची पण ती तुम्हाला ना हॉटेलची टूर देणार आहे मी त्या पण. पण आज आम्ही ना एका दिवसात किती ठिकाणं फिरतोय गोव्यामध्ये तेही तुम्हाला दाखवणार आहे. म्हटलं चला सोबतच गोवा फिरूया, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया पटकन. तर मंडळी, आम्ही जिथे राहतो ना तिथून बागा बीच फक्त दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावर आहे, वॉकिंग डिस्टन्सवर. तर म्हटलं चला तुम्हाला देखील दाखवावं, तर चला सोबतच जाऊया. तुम्हाला रोड देखील दाखवते. मस्त मस्त हॉटेल्स आहेत तिथे, रेस्टॉरंट्स आणि बाकी खाण्यापिण्याची पण बरीचशी दुकानं आहेत. तर चला जाऊया. ते बघा इथे मस्त मस्त हॉटेल्स आहेत, बागा टेल्स कॉस्टली आहेत थोडे, बट it's okay, ट्रिपला आल्यावर तेवढं चालतं. आणि हे बघा हा रोड आहे, इथे टॅटूजचं दुकान आहे, टॅटू वगैरे तुम्ही काढू शकता. हे बघा मस्त मस्त कॉटेजेस टाईप रूम आहेत, जर तुम्हाला आवडत असतील. चार पाच हजार आहे पर डेचं रेट. आणि इथे शॉपिंगसाठी पण बरेचसे ऑप्शन्स आहेत. हे बीचकडे जातानाच तुम्हाला दिसेल. तर जर तुम्हाला मोठी असं काही जास्त शॉपिंगचे ऑप्शन हवे असतील ना, ते देखील दुसऱ्या बाजूला आहे, ते देखील मी तुम्हाला नंतर दाखवते. हा बघा हा स्ट्रेट रोड आता ना बीचकडे जातोय. तर हे बघा इथून बोर्ड लावलेला आहे वे टू बीच. पुढून पण रस्ते आहेत, पण आमच्या हॉटेलपासून हा जवळ पडतो म्हणून आम्ही इथूनच चाललो. असं गल्लीतून रस्ता आहे, मस्त दोन्ही बाजूला हॉटेल्स आहेत. वरती बघा ना नारळाची झाडं आणि इतकं थंड वातावरण वाटतं ना. आता वाजले सकाळचे नऊ आणि आम्ही सकाळीच आलोय, त्यामुळे इतकं छान वाटतंय. आमचं रियान पण इतका खुश आहे ना. कधीतरी असं ट्रिपवर जायला खूप छान वाटतं. आणि कुत्र्यांपासून सावधान, खूप जास्त पटकन अंगावर येतात, ॲग्रेसिव्ह आहेत एकदम. हे बघा इथे पण हॉटेल्स आहेत बीचच्या बाजूला, बघू शकता. आणि सकाळ असल्यामुळे खूप शांतता आहे, तरी आहेत पब्लिक आहे बरीचशी. तर चला आपण जाऊया इथून. मी मोबाईलमधूनच शूट करते, त्यामुळे हात हलला की मोबाईल पण हलतोय पूर्ण व्हिडिओ, सो तेवढा ॲडजस्ट करून घ्या. हे बघा मस्त वाटते एकदम. तर हे जे तुम्हाला दिसतात ना छत्र्या लावलेला, तर इथे रात्री डिनरसाठी अरेंजमेंट करतात ते. तो व्ह्यू पण मी तुम्हाला दाखवते, मी ऑलरेडी शूट करून ठेवला आहे. तर इथे मस्त चेअर्स असतात, लाईटिंग वगैरे असते. आणि आता हा जो बीच इतका शांत दिसतोय ना बागा बीच सकाळी तुम्हाला, हाच रात्री इतका क्राऊडेड असतो, फुल्ली डी जे नाईट वगैरे, लाईटिंग्स आणि इतका माहोल छान असतो ना, खूप छान वाटतं. हे बघा ना पूर्ण हे जे लावलं आहे ना, हे रात्री लाईटिंग मस्त चमकतात आणि खूप छान वाटतं. कपलसोबत टाईम स्पेंड, आपल्या पार्टनरसोबत टाईम स्पेंड करू शकता तुम्ही इथे. हे बघा पूर्ण इथे लाईटिंग वगैरे आहे. आता सकाळी तुम्हाला एवढं काही कळणार नाही, पण मी नंतरच्या शॉर्टमध्ये दाखवीनच रात्री कसं दिसतं ते. तर म्हणजे हे बघा, इथे असं छत्री लावून तुम्ही बसू शकता. म्हणजे प्रत्येक हॉटेल आहे तिथे बरेचसे, तर हॉटेलच्या समोर त्यांनी प्रत्येकाने अशी अरेंजमेंट केली आहे. तर तुम्ही त्यांचं काहीतरी फूड ऑर्डर करा आणि तिथे बसून खाऊ शकता. त्यातल्या त्यात ना मग तुम्हाला जितक्या वेळ बसायचं तितक्या वेळ तुम्ही बसू शकता, पण काहीतरी फूड ऑर्डर करावं लागतं. असे बरेचसे लाईनमध्ये हॉटेल्स आहेत. आणि हे बघा शांत वातावरण एकदम. आणि इकडची ना माती, आपण असं, मी तरी पालघर साईडची आहे, तर आमच्या पालघरचा जो केळवा बीच आहे तिथली माती ना एकदम अशी सुटसुटीत आहे, पण ही माती ना एकदम अशी वेगळीच आहे, एकदम पाय असे ना चालताना हे होत आहेत. हे बघा, आणि हा आहे आपला शांत असा बागा बीच. पाणी बघू शकता इतकं निळसर आहे, म्हणजे शुद्ध आहे पाणी एकदम, अजिबात घाण वगैरे नाही आहे. प्रॉपर त्या लोकांनी मेंटेन केलं आहे. इतकी लोकं टुरिस्टसाठी येतात ना, तरी पण पाणी खूप जास्त स्वच्छ आहे. चला पुढे दाखवते मी तुम्हाला अजून. आणि सकाळी तर ऊन भरपूर जास्त आहे, सो कॅप सनग्लासेस घालूनच या, आपली प्रॉपर सनस्क्रीन, नाही तर काळं होऊन घरी जावं लागेल. हे बघा इथे सकाळ आहे तरी गर्दी बऱ्याच प्रमाणात आहे. आणि काहीच तुम्हाला इथे ना पॅरासेलिंग वगैरे करायचं असेल तर ते बघा पुढे एकदम बोटी वगैरे उभ्या आहेत. आता सध्या सकाळचं बंद आहे. बनाना राईड आहे किंवा असं शिप राईड वगैरे म्हणा, भरपूर काय काय आहे इथे. तर रेट्स तर मला इतके काही माहिती नाही आहेत, पण असतील. तर हे बघा इथे आता तिथे लांब लांब बोटी दिसत आहे, तिथे पॅरासेलिंग वगैरे करतात. आम्ही संध्याकाळी आलेलो ना तर मस्त तिकडे चालू होतं, पण आता सकाळी I think बंद आहे. संध्याकाळी पाचच्या नंतर चालू होतं ते. गाईज हे बघा इतकं छान वाटतंय ना सकाळ सकाळ बीचवर येऊन. हाच माहोल रात्री तर इतका छान असतो ना. आता पण छानच वाटते, पण ऊन खूप जास्त आहे, काही डोळ्याने दिसत नाही, त्यामुळे मी गॉगल घातलाय. तर हा तर मी तुम्हाला सकाळचा बागा बीच दाखवला, पण हाच रात्री बागा बीच कसा दिसतोय बघायचा आहे का? चला दाखवते. सो गाईज हे बघा हेअर थ्रेडिंग पण तुम्ही इथे करू शकता. मस्त मस्त ऑप्शन्स आहेत, बट मी नाही करू शकत आहे because माझे कर्ली हेअर्स आहेत आणि एकदा केलं की ते निघणार नाही माझ्या केसातून.
तर म्हणजे आता सकाळी आमचा बागा बीच तर कवर झाला आहे. आता इथून ना स्ट्रेट जर आपण चालत गेलो ना तर तुम्हाला कलिंगूट बीच पण भेटेल. मी प्रनाऊन्स राईट करते की नाही मला कमेंट करून सांगा, कलंगूट, कलिंगूट, what ever. तर इथून जर तुम्ही स्ट्रेट बागा बीचवरून दहा ते पंधरा मिनटं चालत गेलात ना तर तिथे कलिंगूट बीच पण आहे. तो आम्ही रात्री केला, पण रात्री ना व्हिडिओज इतके काही प्रॉपर आले नाही. सो इथून जर तुम्ही स्ट्रेट चालत गेलात ना दहा पंधरा मिनटं, तुम्हाला बीचवर चालायला आवडत असेल तर चालत जाऊ शकता, जसं की मला, आम्ही चालतच गेलेलो, इतकं छान वाटतंय ना. बागा बीचच्या जस्ट स्ट्रेट लाईनमध्येच आहे. आणि चालायला नसेल आवडत तर तुम्ही ना बाईक्स घेऊन रोडने पण जाऊ शकता. बाईकने तर काय पाच मिनटं लागतात फक्त. तर मी तुम्हाला एकदा दाखवते, वेट. तर हा बघा, हा बागा बीचचा व्ह्यू आहे, जसं की मी तुम्हाला आधी पण सांगितलं. इथून जर तुम्ही स्ट्रेट चालत गेलात दहा ते पंधरा मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर तर कलंगूट बीच, म्हणजे एका दिवसात आता आपले दोन बीचेस तर कवर झालेलेच आहेत. तर चला आता थर्ड लोकेशनवर जाऊया आपल्या. तर बागा बीचेसवर ना बरेचसे असे रेस्टॉरंट्स आहेत जिथे चांगलं चांगलं फूड भेटतं. काल आम्ही काहीतरी चिकन लॉलीपॉप खाल्लेलं, तर छान होतं ॲज अ टेस्टमध्ये, पण खूप जास्त कॉस्टली आहे. जर तुम्हाला सी व्ह्यू बघत बघत काहीतरी फूड एन्जॉय करायचं असेल सो तुम्ही ऑर्डर करू शकता, but it's little bit costly. So आता आम्ही निघालो आहे बाहेर काहीतरी ब्रेकफास्ट करण्यासाठी, कारण किती फिरलं तरी यार पोट आहे, भूक लागतेच. आणि मला तर जास्तच, मी इतकी भुक्कड आहे की मला जाईल तिथे भूक लागते. तर आता आम्ही बाहेर निघालो आहे. इथे बोर्ड्स लावलेत बघा, वे टू एक्झिट वगैरे. तर आपण इथून आता बाहेर जाऊया आणि काहीतरी बघूया ब्रेकफास्टसाठी काय भेटतंय. तर मंडळी नाश्त्याच्या शोधात आता आम्हाला एक रेस्टॉरंट सापडलं आहे, पंजाबी सायका म्हणून. तिथे बाहेरच टेबलवर ना इडली, मेंदूवडा, पोहे, उपमा वगैरे आहेत. पण चला आतमध्ये जाऊन अजून बघूया काय भेटतंय वेगळं ऑप्शन गोव्यामध्ये आपल्याला.
तू असं बस हा, पाय खाली सोडू नको.
तर या पंजाबी सायकामध्ये तुम्हाला ना फूडचे बरेचसे ऑप्शन भेटतील. इंडियन म्हणा, south Indian, mocktail, cocktail आणि बरंच काही आहे. सो आम्ही इथे मेंदूवडा ऑर्डर केलेला आणि ऑफकोर्स यार चहाशिवाय माझी दिवसाची सुरुवात होत नाही. सो चहा आणि मसाला डोसा, पोहे असं आम्ही ऑर्डर केलेला आणि फूडची टेस्ट खरंच खूप छान होती. तर मंडळी सकाळ सकाळ आपले दोन स्पॉट तर झालेले आहेत, एक तर बागा बीच आणि एक कलंगूट बीच. आणि त्यानंतर आपण ब्रेकफास्ट देखील केला आहे. आता आपल्याला ह्या हॉटेलमधून चेकआउट करायचं आहे आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं आहे जे की दुसऱ्या बीचच्या जवळ आहे, तर तिकडे देखील जाऊया. आणि आता आम्ही ब्रेकफास्ट केला ना, तर तुम्हाला दाखवलंच, ब्रेकफास्टची टेस्ट तर छान होती, पण त्याचं बिल चारशे रुपये झालं यार. इतकं जास्त कॉस्टली आहे ना गोवामध्ये. पोहे कोण शंभर रुपयाला खातं यार. आधी मला रेट माहिती असतं तर मी खाल्लंच नसतं. तर ठीक आहे, बट चला गं, फिरायला आलं इतकं तर चालतं. तर चला आपण इथून चेकआउट करूया आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये जा जाऊया, ते देखील तुम्हाला दाखवते. आणि अजून बरेचसे स्पॉट फिरायचे, अजून तर अकराच वाजलेत, रात्र आहे आपल्याकडे अजून. तर चला माझ्यासोबत.
तर मंडळी, आमचा सेकंड स्टे होता अंजुना बीचच्या जवळ असलेला ला गोया नावाच्या हॉटेलवर. हे हॉटेलसुद्धा अंजुना बीचपासून फक्त एक ते दोन मिनिटांच्या अंतरावर होतं. हा बघा, हा सरळ रोड बीचकडे जातो आणि शॉपिंगसाठी पण इथे बरेचसे ऑप्शन्स होते. सो हे होतं आमचं मस्त असं हॉटेल. हॉटेल टूर मी तुम्हाला फुल नेक्स्ट व्हिडिओमध्ये देते, स्पेशल व्हिडिओ मी अपलोड करीनच. सो आम्ही रूमवर गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आम्ही निघालो वॅगेटर बीचकडे, जे की आमच्या रूमपासून दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर होतं. आणि हा बीच इतका सुंदर आहे ना राव, आणि लेस क्राऊडेड आहे. त्यातल्या त्यात बागा बीच कसं खूप जास्त क्राऊडेड आहे, सो इथे तसं नाही आहे, एकदम शांत आणि इतकं मस्त वाटत होतं ना. चला आपण बीच व्ह्यू एन्जॉय करूया थोडासा. तर मस्त वॅगेटर बीचवर मज्जा केली, एन्जॉय केलं, खाल्लं पिल्लं आणि आम्ही निघालो अंजुना बीचकडे. आणि अंजुना बीचकडे जाताना रस्त्यातच आपल्याला ना हे फ्ली मार्केट लागतं, जे की फेमस आहे अंजुना मा फ्ली मार्केट. सो इथे तुम्ही येत असाल तर वेनसडेला या. वेनसडेला भरपूर हे मार्केट मोठं भरलेलं असतं, बट आम्ही संडेला आलेलो त्याच्यामुळे हे मार्केट ना जे डेली बसतात ना तर ते असेच दहा बारा शॉप ओपन होते. पण इथे पण मस्त मस्त ऑप्शन्स होते या. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा गोव्याच्या काही आठवणी सोबत न्यायच्या असतील ना तर मस्त इथे ड्रीम कॅचर म्हणा, ड्रीम कॅचर तर नक्कीच घेऊन जा, खूप छान छान आहेत. मग काय म्हणते, अंजुना फ्ली मार्केटमध्ये थोडीफार शॉपिंग केली. गोव्याला आले आणि शॉपिंग नाही केली असं कसं होईल राव, त्यातल्या त्यात मुली <laughs> शॉपिंग केल्याशिवाय तर बाहेर निघतच नाही. मग इथे थोडीफार शॉपिंग केली, थोडंफार घेतलं सगळ्यांसाठी आणि मग आम्ही स्कूटी काढली आणि आलो अंजुना बीचवर, because आम्हाला सनसेट मिस नव्हता करायचा. तर इथे आलो, पार्किंगचे तीस रुपये तुम्हाला पेड करावे लागतात टू व्हीलरचे आणि फोर व्हीलरचे काहीतरी फिफ्टी सिक्स्टी रुपीज आहेत. आणि हे बघा इथे ना इतके ब्युटिफुल कॉटेजेस होते ना, सी व्ह्यू कॉटेजेस, तर खूप छान होते. लास्ट टाईम असं आम्ही ना अशाच कॉटेजेसवर थांबलेलो, काहीतरी फाय थाउजंड पर डे होता रेट. आणि हे बघा इथे पण सनसेट बद्दल तुम्हाला बघायचं असेल, हॉटेलमध्ये बसून एन्जॉय करायचं असेल ना तर बरेचसे सी व्ह्यू हॉटेल देखील तुम्हाला इथे भेटतील. आणि हे बघा इतकं छान वातावरण होतं राव, खूप छान वाटत होतं. सो आम्ही पुढे पुढे गेलो आणि एका ठिकाणी बसलो because आम्हाला सनसेट एन्जॉय करायचा होता.
आता काय राहू, संध्याकाळची वेळ झालेली आणि इतकी जास्त भूक लागलेली. सो आम्हाला अंजुना बीचच्या बाजूला सिक्स पॅक नावाचं एक हॉटेल दिसलं, जे की पंचवीस ते सव्वीस वर्ष जुनं होतं. तर म्हटलं चला इथे येऊन काहीतरी टेस्ट करूया. सो आम्ही ह्यांचं ना चायनीज आयटम मागवले, लॉलीपॉप मागवलेले जे की ग्रेव्हीवाले होते आणि नूडल्स, आणि टेस्ट इतकी छान होती ना राव, मन तृप्त झालं आणि पोट भरलं. त्यातल्या त्यात रेट्स अफोर्डेबल होते. मस्त गोव्यामध्ये अफोर्डेबल हॉटेल भेटणं ना खरंच कुठेतरी चा हरवलेली चावी शोधण्यासारखं आहे. खरंच गोव्यामध्ये फूड खूप जास्त कॉस्टली आहे because tourist place आहे, तेवढं तर चालतंच. सो आज आम्ही एका दिवसात बागा बीच, अजून काय कलंगूट बीच, त्यानंतर अंजुनाचं फ्ली मार्केट, वॅगेटर बीच आणि अंजुना बीच असे बरेचसे स्पॉट कव्हर केले. तुम्ही अजून जास्त करू शकता, पण कसं होतं ना मंडळी, जास्त स्पॉट कव्हर करण्याच्या नादात आपण ते मुवमेंट एन्जॉय करायचे राहून जातात. सो आम्ही आज इतकेच कव्हर केले. Okay bye.